पाटील तथा काकाजी व त्यांच्या सुविद्य पत्नी कैलासवासी तीर्थस्वरूप सरोजिनी देवी तथा काकीजी यांना माझे विनम्र अभिवादन. ज्यांच्या मार्गदर्शनाने व प्रेरणेने हा समारंभ आयोजित केला आहे ते ताराराणी विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष श्री क्रांतिकुमार पाटील साहेब. आज आपल्या उषाराजे हायस्कूलमध्ये ज्येष्ठ शिक्षिका सौ निर्मला मधुकर जाधव मॅडम या आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त आयोजित सदिच्छा समारंभासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले संस्थेचे सचिव श्री प्राजक्त क्रांतिकुमार पाटील साहेब, संस्थेच्या विश्वस्त व उषाराजे हायस्कूलच्या माजी उपमुख्याध्यापिका सौ जयेश पाटील मॅडम, आज ज्यांचा सदिच्छा कार्यक्रम आयोजित केला आहे त्या सौ निर्मला जाधव मॅडम, मातोश्री व त्यांचे संपूर्ण कुटुंबीय आणि त्यांची जिवलग मैत्रीण माजी शिक्षिका सौ ढोबळे मॅडम, शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका सौ चौधरी मॅडम, उपमुख्याध्यापिका सौ जमिनीस मॅडम, पर्यवेक्षक श्री मिठारी सर व पुजारी सर, तसेच सर्व सहकारी बंधू भगिनी या सर्वांचे मी उषाराजे हायस्कूलतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत करते. माननीय मुख्याध्यापिका चौधरी मॅडमना मी विनंती करते की त्यांनी संस्थेचे सचिव श्री प्राजक्त पाटील साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे. मुख्याध्यापिका सौ जमिनीस मॅडम यांना मी विनंती करते की संस्थेच्या विश्वस्त व उषाराजे हायस्कूलच्या माजी उपमुख्याध्यापिका सौ जयेश पाटील मॅडम यांनाही पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत. यानंतर सौ मंडलिक मॅडम, कुंभार मॅडम सर्व कुटुंबियांना गुलाबपुष्प देतील व स्वागत करतील. नियत वयोमानानुसार वयाच्या आज अठ्ठावन्नाव्या वर्षी आपल्या सहकारी शिक्षिका सौ जाधव मॅडम आज सेवानिवृत्त होत आहेत. या शाळेत एकोणचाळीस वर्ष तीन महिने इतकी प्रदीर्घ सेवा त्यांची झाली आहे. त्यांनी हिंदी विषयाचे अध्यापन केले, विविध विभागात काम केलेले आहे. त्या दयाळू, शांत, प्रेमळ, दुःखात त्या नेहमी सहभागी होतात. त्यांच्यातील साधेपणा, मदत करण्याची जिद्द, प्रत्येकाला समजून घेण्याची सवय, इतरांना आदराने बोलणे, हे सर्व आज त्यांच्या सेवा जीवनाचा एक सुंदर अध्याय आज संपत आहे आणि नवीन अध्यायाला सुरुवात होत आहे. वर्षानुवर्षाची ही नोकरी, ही जागा, हे सहकारी, हे सगळं त्यांना अविस्मरणीय आहे. या प्रवासात सहवास सुटला तरी सोबत काही सुटत नाही, निरोप दिला तरी नाते काही तुटत नाही. हे धागे असतात मॅडम हृदयाचे हृदयाशी जुळलेले. म्हणून माणूस दूर जरी या प्रवासातून गेला तरी प्रेम, आपुलकी संपत नाही. म्हणूनच आपल्या सहवासातील गोड आठवणी व्यक्त करतील शिक्षक प्रतिनिधी सौ वर्षा मस्के मॅडम.
प्रथम मी.